नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. 12 डिसेंबर रोजी एका ऐतिहासिक दिशेने भारत सरकारने पाऊल उचललं आहे. अनेक वर्षापासून one nation one election अर्थात एक देश एक निवडणूक या योजनेबद्दल संपूर्ण देशात चर्चा होत होत्या. यासंबंधी सप्टेंबर 2024मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेला मंजुरी दिली. One nation one election या योजनेचा अभ्यास करण्यासाठी माजी राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती भारत सरकारने गठीत केली होती. देशभरात सतत कुठे ना कुठे निवडणुका होत राहतात, त्यामुळे प्रशासकीय अनिश्चितता आणि शासकीय निर्णय प्रक्रियेवर त्याचा परिणाम होतो, असं श्री कोविंद यांच्या समितीचं निरीक्षण आहे. एक देश एक निवडणूक लागू झाली तर धोरण सातत्य राहील, तसेच मतदानातील सहभागही मोठ्या प्रमाणात वाढेल, असा दावा या समितीने केला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समितीच्या रिपोर्टची अंमलबजावणी करण्याबद्दल समर्थन केलं आहे. मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर one nation one election विधेयक पुढील आठवड्यात हिवाळी अधिवेशनात संसदेत सादर करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या या विधेयकाला श्री ममता बॅनर्जी, M. K. Stalin, Arvind Kejriwal आणि झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी विरोध दर्शविला आहे. सदरील विधेयक लोकशाही विरोधी असून एकाधिकारशाहीकडे जाणारी ही योजना असल्याचा विरोधी पक्षांचा आरोप आहे. तर काँग्रेसचे अध्यक्ष श्री खरगे यांनी बिलाचा अभ्यास करून भूमिका घेऊ अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर असेच वेगवेगळे व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी the Dakkhan times चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.